Friends, welcome to My Dvija. गरोदरपणात पाठदुखी का होते आणि जर पाठदुखी होत असेल तर तुम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे हे आपण खूप डिटेलमध्ये जाणार आहे या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला पाठदुखी होत असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे, का तुम्ही बसताना असे बसताय? गरोदरपणात जर तुम्हाला अशी बसायची सवय असेल तर तुम्हाला अतिशय जास्त पाठदुखी लागणार, म्हणून तुम्हाला काळजी घ्यायची आहे. प्रिफरेबली तुम्हाला नेहमी पाठ सरळ करूनच बसायचं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुमचं वजन खूप जास्त असेल तरी तुम्हाला गरोदरपणात पाठदुखी लागू शकते, म्हणून गरोदरपणात जास्त वजन वाढणार नाही याची काळजी घ्या. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला ऑलरेडी म्हणजे प्रेग्नन्सी राहण्याच्या आधीपासून बॅक पेन आहे तर ते गरोदरपणात बॅक पेन वाढू शकतं, कारण तुमचं पिल्लू हे युट्रसमध्ये वाढतं आहे आणि जसं तुमचं बाळ युट्रसमध्ये वाढतं आहे तसं तुम्हाला कित्येकही वेळा जाणवेल की तुमच्या पाठीवरती प्रेशर येतं आणि त्या प्रेशरमुळे तुम्हाला पाठदुखी लागू शकते. चौथी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या कॅल्शियम सप्लिमेंट्स, डॉक्टर ज्या गोळ्या देतात कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, आयर्न, या गोळ्या तुम्ही वेळेवर घेतायत का? जर तुमच्याही कोणी या गोळ्या वेळेवर घेत नसेल किंवा त्या गोळ्यांना तेवढं महत्त्व देत नसेल तर त्याच्यामुळे पण तुम्हाला जाणवेल की तुमची पाठदुखी ही वाढत चालली. पाचवी महत्त्वाची गोष्ट, जर तुम्हाला वजन उचलायची सवय असते, मग किचनमध्ये तुम्ही ट्रॉलीतून सामान उचलताय, तुम्ही इकडे ठेवताय, तुम्ही तिकडे ठेवताय, तुम्हाला ओव्हरऑल थोडंसं धडधड धडधड काम करायची सवय, तर त्याने तुम्हाला पाठदुखी वाढू शकते. नंबर 6, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी नुसता आराम करते, मी झोपूनच राहते, इनफॅक्ट त्याने तुम्हाला पाठदुखी अजून वाढू शकते, कारण पाठीचे मसल्स जेवढे जास्त आखडले जातील तेवढी जास्त तुम्हाला पाठदुखी व्हायची पॉसिबिलिटी जास्त असते, म्हणून तुम्हाला त्या गोष्टीची काळजी घेतलीच पाहिजे. नंबर 7, जर तुम्हाला उभं राहिल्यानंतर कमरेचा भाग लेफ्ट राईट लेफ्ट राईट असं झुलवत ठेवायची सवय असेल किंवा तुम्हाला उभं राहून खूप जास्त काम असेल ज्याच्यात तुम्ही उभं राहताना तुमच्या पाठीला एक्स्ट्रा आर्च किंवा एक्स्ट्रा पुढे घेऊन उभं राहताय, पोट वाढल्यानंतर तर ते नॅचरली पण होतं, त्यामुळे पण तुमची पाठ दुखू शकते. पुढची महत्त्वाची गोष्ट सातवी, जर तुम्ही योग्य व्यायाम करत नसाल, नाही मी दररोज वॉकिंग करते, वॉकिंग हा गरोदरपणातला व्यायाम नाही. जर तुम्ही दररोज व्यायाम करत नसाल तर तुम्हाला गरोदरपणात 100% पाठदुखी लागू शकते. प्रेग्नन्सीमध्ये व्यायाम करणं हे खूप जास्त महत्त्वाचं. तुम्हाला माहिती नाही कोणाबरोबर आणि कुठे व्यायाम करायचा आहे, मायद्विजामध्ये आम्ही स्वतः तुमच्यासाठी प्रेग्नन्सी फिटनेस घेऊन आलो आहे. सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी 8 ते 9 आम्ही ऑनलाईन शिकवतो. तुम्ही ऑल ओव्हर the world कुठेही येऊन आम्हाला जॉईन होऊ शकता, पण दररोज व्यायाम करा. व्यायाम केल्याने बाळाला कोणताही आजार, इजा, नुकसान होत नाही, इनफॅक्ट त्यांनी फायदाच होतो. अगदी जर तुम्हाला बेड रेस्ट जरी असेल तरी पण तुम्ही व्यायाम हा केलाच पाहिजे. काही स्पेसिफिक व्यायामाचा प्रकार बदलतो, व्यायामाची रिपिटेशन बदलते, व्यायामाची इंटेन्सिटी बदलते, पण व्यायाम हा तुम्ही केलाच पाहिजे.
आठवं, जर तुमच्या डाएटमध्ये रुटीन प्रोटीन आणि कॅल्शियम नसेल तरी तुम्हाला पाठदुखी लागू शकते. थोडक्यात काय, डाळ, दही, पनीर, ड्रायफ्रूट्स, अंड, नॉनव्हेज, त्याच्याचबरोबर मिक्स सीड्स, नाचणी या गोष्टी तुमच्या पाठीसाठी अतिशय चांगल्या आणि त्या तुमच्या रुटीन डाएटमध्ये असल्याच पाहिजे. नववं, जर तुम्ही तुमच्या पाठीची बिलकुलच काळजी घेत नसाल, म्हणजे काय, तुम्ही पाठीसाठी लागणारे काही स्पेसिफिक गोष्टी असतात, जसं बसायची खुर्ची, तुमच्या सोफ्यावरती बसायची पद्धत, तुम्ही झोपताना ज्या गादीवरती झोपताय ती गादी, जर ह्या गोष्टी व्यवस्थित नसतील तर या सगळ्या गोष्टींनी तुम्हाला पाठदुखी लागू शकते. शेवटची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला पाठदुखी होती हे माहिती आहे ना, कळलं ना आता, मग त्याला निग्लेक्ट करू नका. जर तुम्ही पाठदुखी होतीये पण तुम्ही त्याला निग्लेक्ट करत गेलात तर पाठदुखी ही दिवसेंदिवस वाढत जाते. पाठदुखी कमी करण्यासाठी पेन किलर किंवा आराम हे परमनंट सोल्युशन नाही आहे. जर तुम्हाला पाठदुखी कमी करायची असेल तर त्याचं एवढंच सोल्युशन आहे, व्यायाम करा, पोश्चरवरती काम करा, योग्य डाएट घ्या आणि सप्लिमेंटवरती लक्ष ठेवा. आम्ही तुमच्यासाठी अजून एक व्हिडिओ करू जिथे आम्ही तुम्हाला शिकवू की जर पाठदुखी होत असेल गरोदरपणात तर कोणते व्यायाम तुम्ही केले पाहिजे. पण आत्तासाठी या 10पैकी एक्झॅक्टली कोणतं कारण आहे जे तुम्हाला हिट करतंय त्याची काळजी घ्या. एक गोष्ट आउट ऑफ the box आहे, जर तुम्हाला टू मच स्ट्रेस, टेन्शन असेल तर तुम्हाला पाठदुखी आणि मानदुखी 100% लागणार. म्हणून काळजी घ्या की तुम्हाला ह्या दोन गोष्टी झाल्या नाही पाहिजे. Too much stress, too much tension तुमच्यासाठी वाईट आहे. Thank you so much all of you. जर तुम्हाला तुमच्या गरोदरपणात माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल तर जॉईन करा अर्ली प्रेग्नन्सी केअर आणि लेबर. तुम्ही कोणत्या ट्रायमिस्टरमध्ये आहात त्या हिशोबाने तुम्ही जॉईन करू शकता. Visit www.mydvija.com. Have a great time. Bye bye.